नमस्कार, मी प्रतिभा सराफ. मला आवडलेली एक कविता ऐकवते. कवितेचे शीर्षक आहे असेच होईल का? मायच्या सुरकुतलेल्या चेहऱ्याआड वाताड झालेल्या कातडी खालून सतत वाहत राहते बुद्धाच्या करुणेसारखं अनाम दुःख. मायच्या सुरकुतलेल्या चेहऱ्याआड वाताड झालेल्या कातडी खालून सतत वाहत राहते बुद्धाच्या करुणेसारखं अनाम दुःख. तिच्या वेदनेची कोणतीच कळ पोहोचत नाही आरपार आत्म्यापर्यंत. तिच्या वेदनेची कोणतीच कळ पोहोचत नाही आरपार आत्म्यापर्यंत. अस्थिपंजर झालेला मायचा सांगाडा अंथरुणाला पालीसारखा चिकटलेला पाहूनही गलबलून येत नाही. मायचा अस्थिपंजर झालेला सांगाडा अंथरुणाला पालीसारखा चिकटलेला पाहूनही गलबलून येत नाही. मात्र रात्री मध्यरात्री कुंभकर्णासारखा डाराडूर झोपेत असताना लेकराच्या खोकल्याच्या आवाजाने दचकून मी जागा होतो. सर्दी पडशाच्या छोट्याशा दुखण्याने बेजार झालेला लेकराचा चेहरा पाहवत नाही. सर्दी पडशाच्या छोट्याशा दुखण्याने बेजार झालेला लेकराचा चेहरा पाहवत नाही. आत पार आत घालमेल होते, आत्म्यातही भयंकर कालवा कालव होते. आत पार आत घालमेल होते, आत्म्यातही भयंकर कालवा कालव होते. मला असे का होते? मला असे का होते? कदाचित माझ्या लेकरांनाही असेच होईल का? कदाचित माझ्या लेकरांनाही असेच होईल का? ही कविता आहे डॉक्टर महेश खरात यांची. डॉक्टर महेश खरात हे विनायक पाटील महाविद्यालय, वैजापूर, जिल्हा औरंगाबाद येथे मराठी विभाग प्रमुख आहेत. मधुमंगेश कर्णिक व्यक्तिमत्व आणि वाङ्मयीन कर्तृत्व यावर त्यांनी संशोधन ग्रंथ लिहिला आहे. ते आता पी एच डी मार्गदर्शक आहेत. lockdown च्या काळात मुक्त सृजन नावाचा एफ बी समूह स्थापन करून त्यांनी एक साहित्यिक चळवळ उभारली.
अलीकडेच प्रसिद्ध झालेला त्यांचा कविता संग्रह ओळ तुझ्या माझ्या स्वातंत्र्याची यातील असेच होईल का ही कविता मी सादर केली, जी तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.